या वर्षाची आपली देवी माता बघा. का कशी वाटते देवी? हा
चांगले एकदम चांगले, मस्त भारी.
भारी आहे ना?
आणि आपल्या देवीला दागिने जास्त लागते ना, आपल्या देवीला दागिने जास्त लागते यामाडीची ना.
हा जास्त यामाडीशी आहे ना? <laughs> नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपल्या चॅनल जर नवीन असाल तर करा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर नवरात्र उत्सवानिमित्त आज आमच्या इकडे देवी आणण्याचा कार्यक्रम आहे. मी देवी आणायला चाललेलो आहे. तर कुठून आणतायत, कशा प्रकारे आणतायत, देवी कशी आहे, चला तर आपण बघूया. आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तर मित्रांनो, टेम्पो निघालेली आहे, आम्ही सुद्धा निघालेलो आहे.
कसं काय
तर बघा पब्लिक, राजू शेठ मुंबईकर माझ्या अध्यक्ष आहेत.
अध्यक्ष मंडळाचे
इकडं आमचे धनाजी शेठ कडू.
निखिल आला.
तर मित्रांनो, आता अर्ध्यापर्यंत कलवेमध्ये राजू शेठ, राजू दामला. अच्छा, कुठे आहे मूर्ती आपली? चला मूर्ती बघूया आपण.
आणि भाई पण आल्या.
आणि दाखवू दे बाबा.
आणि शेट आले, शेट आणि भाई पार्किंग भाई, पार्किंग भाई.
मूर्ती आणण्यासाठी भरपूर गर्दी झालेली आहे तिकडे बाहेर. तर मित्रांनो, कळव्यामध्ये बघा भरपूर असे मूर्तींचे कारखाने आहेत. या वर्षाची आपली देवी माता बघा वाघावरती आहे. खूप मस्त वाटते. छोटी मूर्ती बघूया आपण. छोटी कुठे आहे दादा? कुठे छोटी?
जास्त बारीक झाले रे.
ठीक आहे, छोटी मूर्ती. अजून इथे सजावट चालू आहे मित्रांनो बघा. तर बघा तिकडे सुद्धा देवी माता नेण्यात येत आहे. यावर्षी आपल्या देवीचं केस बघा किती मस्त आहेत, भारी वाटतं एकदम. अजय, कशी वाटतात देवी?
देवी भारी पेंटिंग भारी केले यावर्षी.
हा, यावर्षी खूप मस्त वाटते बघा.
फिनिशिंग भारी आहे ना.
एक नंबर फिनिशिंग सुद्धा मस्त आहे.
पाच सहा होते इकडे, दोन तीन
वाघावरती.
हा.
चला वैभव आलेले. नमस्कार नमस्कार हो बाप. देवी ज्यांनी आज मंडळाला दिलेली आहे. का कशी वाटते देवी? हा
चांगले एकदम चांगले, मस्त भारी.
भारी आहे ना?
आणि आपल्या देवीला दागिने जास्त लागते ना, आपल्या देवीला दागिने जास्त लागते यामाडीची ना.
हा जास्त यामाडीशी आहे ना?
हा यामाडी.
<laughs> बरोबर आहे. थोडी कशी आहे? अरे मस्त आहे का?
करण मस्त वाटत भारी ना पप्या, कशी वाटत आपली देवी? भारी वाटत. बर बर, कसं भारी वाटत बघ ना. साडी लावत आहेत आणि इकडे थोडीफार पेंटिंग राहिली होती, पेंटिंग करत आहेत.
ट्रॅफिक भरपूर आहे सांगायचं.
इथे कसं पाया कसं भेटतात ना ते.
आणि मी कलंबोलीला गेलो ना गणेश आर्ट्स मध्ये, तिथं पण इथलंच होतं जोये कलवेचे. हा ना, तिथं पण गेलेलो व्हिडिओ करायला. ते इथूनच नेतात ना ते पण. तर भाऊ नमस्कार.
हा नमस्कार.
ही तुम्ही सजवली?
हो हो, मी सगळं.
खूप छान सजवली आहे. तर मग किती वजन असेल हिचा?
ते 225 250 किलो आहे वजन.
या टाईपमध्ये किती किती म्हणजे गेल्या तरी पण देवी
सगळं माझ्याकडे 25-30 गेला मूर्ती आहे त्या.
एवढ्या मोठ्या?
हा मग
आणि टोटल किती दुर्गा माता गेल्या?
त्या माताजी टोटल 150-200 किलो वजन होतं.
हां. आणि ही कुठे जाणार आहे आता?
ही पुणा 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 गेली.
पुण्यामध्ये का? म्हणजे ते तरी पण प्राईस किती असेल?
ती 40,000 पर्यंत आली.
40,000पर्यंत ना. आणि सजावट वगैरे तुम्हीच केलेली का?
हा, मीच सगळं मीच सगळं.
भारी. आणि या वर्षाचा गणपती किती गेला तुमच्याकडून?
हा, गणपती भरपूर गेला. गणपतीचा मोठा आमचा कार्यक्रम, गणपती भरपूर गेला.
धन्यवाद.
अनिश घे चल. दुर्गा माते की.
चप्पल काढ ना, चप्पल.
आवाज दे. दुर्गा माते की. तर मित्रांनो, अशा प्रकारे देवी टेम्पोमध्ये ठेवलेली आहे. तर मित्रांनो, आपण आता उद्या भेटूया नवरात्री उत्सवामध्ये. बाय.